हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात तुम्ही सर्व? आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आजचा ब्लॉग, रोज मी सकाळी ब्लॉग चालू करते, आज मी रात्री ब्लॉग चालू केलेला आहे, कारण की आम्ही निघालो आहे मस्त अशा ट्रिपला. तर कुठे ट्रिपला जाणार आहे, काय काय मज्जा करणार आहे, धमाल करणार आहे, तर तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणारच आहे. तर बघूया पुढे काय काय होतं ते. आता आम्ही रेडी झालेलो आहोत आणि सगळी तयारी वगैरे करून आम्ही बसलेलो आहोत. आता आम्ही निघणार आहे. तर मम्मा आणि मी रेडी होऊन बसलो आहे आणि वाट बघतोय की थोडं टाईमने निघूया, म्हणजे अगदीच लवकर पण जायला नको म्हणून आम्ही थोडी वाट बघतोय. थोड्या वेळात आता आम्ही निघतोय घरातून. तर आम्ही आता आलो आहे कांजूरमार्ग स्टेशनवरती आणि बसलो आहे, कारण आम्हाला जायचं आहे ठाण्याला ट्रेनसाठी. तर आम्ही आता वाट बघतोय ट्रेनची. तर आलो आहे आम्ही आता ठाणा स्टेशनला आणि ब्रिजवरती थांबलो आहे. ट्रेनची अनाऊन्समेंट झाल्यावर मग खाली जाऊ.
Two zero one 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 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आई हुई गाड़ी two zero one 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 down Mumbai Madgaon Konkan Kanya Express train. The train arrives on platform number seven is two zero one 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 down Mumbai
तरी येईल आपली कोकण कन्या निघाली या गावात, कोकण कन्या एक्सप्रेस. तर आमची ट्रेन आता आली आहे फायनली. तर आम्ही आता ट्रेनमध्ये बसलो आहे आणि सीट आमची रॅकमध्ये होती आर एस सीमध्ये. तर एकच सीट मिळाली आहे दोघांना पण. आम्ही आता बसलो आहे ते. श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. आता आमची ट्रेन सुटलेली आहे ठाणे स्टेशनवरून. आणि आज खूपच थंडी आहे ट्रेनमध्ये. म्हणजे माहिती होतं, एवढा आधी एक्सपिरियन्स होता, दोन तीनदा गावी वगैरे गे गेलो होतो तर खूप थंडी होते आणि आज पण सेम थंडी आहे भरपूर. बघूया आता पुढे काय काय होतं ते. तर तुतारी एक्सप्रेस आहे म्हणजे काय आम्ही गावाला नाही जात आहे, ट्रिपसाठीच चाललो आहे फिरायला. तर सकाळी समजेलच तुम्हाला ते, तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू बघा. गाईज हालत खराब आहे थंडीने, एवढी थंडी बापरे, म्हणजे मला बोलायला पण होत नाही, एवढी थंडी आहे, भरपूर थंडी आहे. आणि आम्ही आता उतरलो आहे संगमेश्वर स्टेशनवरती. ट्रेन तिथे आहे आणि आता जायचं आहे पुढे, बघूया. थंडी भरपूर वाजते. तर मम्मी बघा तोंडातून वाफ काढून दाखवते.
बापरे, सिरियसली वाटलं नव्हतं की एवढी थंडी असेल. सिरियसली भरपूर थंडी आहे. वाट लागली, वाट पूर्ण वाट लागली. परत एकदा.
तर आमची ट्रेन त्या बाजूच्या प्लॅटफॉर्मवर लागली होती आणि आम्ही आता ब्रिजवरून आलो या बाजूला आणि बाहेर जाऊन आम्ही रिक्षा पकडणार आहोत आणि रिक्षा पकडून जाणार आहे रिक्षाने एस टी डेपोला.
ऑटोने आम्ही थर्टी रुपीज पर पर्सनमध्ये आलो आहे संगमेश्वर एस टी डेपोला. आणि धुकं बघा फक्त काय, याच्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की किती थंडी आहे काय. मला बोलता पण येत नाही नीट, एवढी थंडी आहे. मला वाटते एस टी येईपर्यंत हालत खराब होईल आमची. हात थरथरतायत, दात वाजतात आहेत, पूर्ण वाट लागलेली आहे. मम्मी, थंडीचा फील काय म्हणतोय?
नाही बोलू शकत, नो कमेंट्स प्लीज.
बोलताच येत नाही आहे काय, बापरे.
आलो तेव्हा कमी होता, आता ते जास्त दिसतंय मला.
धुकं बघा फक्त, धुकं बघा, धुकं बघा.
तर आम्ही आता संगमेश्वर ते देवरुख बसस्थानकची एस टी पकडली आहे आणि निघालो आहे देवरुखला. आणि इथे बघा, जशी बस घाटात आली तशी वरती पूर्ण ढग आणि खाली गाव आहे आणि त्याच्यावर अशी ढगाची पूर्ण चादर धुक्याची जी आहे ती आलेली आहे आणि एवढा सुंदर व्ह्यू दिसत होता ना की खूप भारी वाटलं ते बघताना पण, एवढं सुंदर. आणि ते आपल्या सूर्योदय पण सुंदर असा झालेला आहे. बसमधून एवढा छान व्ह्यू दिसतोय.
आता आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि आता आम्ही येऊन बसलोय देवरुख एस टी स्टँडमध्ये आणि मार्लेश्वरला जाणारी एस टी आम्हाला पकडायची आहे. तर ती अकरा वाजताची आहे. तर आम्हाला तो खूप वेळ थांबायला लागेल, पण ठीक आहे, आम्ही थोडा वेळ इथे वाट बघतो, बघूया एस टी येईल तेव्हा.
तर देवरुख बस डेपोतून सकाळी सव्वा नऊची मार्लेश्वरला जाणारी एस टी आम्हाला चुकली, पण आता आम्हाला सव्वा अकराची एस टी मिळाली आहे आणि आम्ही निघालो आहे आता.
तर आम्ही आता पोचलो आहे फायनली मार्लेश्वर मंदिरच्या इथे, खाली डोंगराच्या, आणि आता वर जायचं आहे आम्हाला चढून. तर आम्ही एस टीने आलो इथे आणि आता जातो पुढे. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. तर इथे बेसिक वाटतं दोन दोन तासांनी एस ट्या असतात. तर आम्ही आता अकराच्या एस टीने आलो, कारण नऊची एस टी आम्हाला चुकली, तर आम्ही अकराच्या एस टीने आलेलो आहोत इथे. तर आता बघूया जाताना कुठली भेटेल ती, पण सध्या तरी आले.
तर डोंगर चढत जाताना एवढा सुंदर व्ह्यू आहे, खूपच छान आहे. आणि इथे छोट्या छोट्या माकडांची मस्तपैकी मस्ती सुरू होती.
इथून हा धबधबा सुरू होतो, जो की पूर्ण असा खाली इथे या पायऱ्यांच्या इथे बघा, इथे ब्रिज सारखं केलंय आणि इथून तो खाली जातो. तर हा धबधबा पावसाळ्यात प्रवाहित असेल. आता तर काय जानेवारी महिना चालू आहे, पावसाळ्यात पाणी भरपूर असेल याला. आलोय आम्ही फायनली. तर पोचलोय आम्ही फायनली आणि इथे लाईन आहे. तर हा बघा मार्लेश्वर धबधबा, थोडं पाणी आहे याला अजून पण. तर अजूनही धबधबा प्रवाहित आहे, तरी बरंच पाणी आहे.
तर दुसऱ्या बाजूने या पायऱ्या उतरून समोर खाली धबधब्याकडे जाता येतं, पण मी आता या पायऱ्या उतरून इथे लाईनमध्ये जाण्यासाठी आलेली आहे आणि इथून लाईन सुरू होते. तर धबधब्याला अजूनही थोडं पाणी आहे आणि खूपच सुंदर व्ह्यू दिसतोय.
आम्ही आलो धबधब्यावर पण आणि याच्यात बघा मासे पण आहेत, थोडे मासे आहेत. पाणी कमी आहे म्हणून आम्ही म्हटलं की फिरूया थोडं, म्हणून इथे आलो. वाव, सुंदर. तर मंदिराच्या आतमध्ये ना कॅमेरा शूटिंगला बंदी होती, त्यामुळे मी शूट केला नाही आहे व्हिडिओ. आणि ते चांगलंच आहे की ते बंदी आहे. तुम्ही जेव्हा इथे निसर्गाचा आनंद घेत एवढं डोंगर चढून याल आणि जेव्हा दर्शन घ्याल ना, तुम्हाला एकदम प्रसन्न वाटेल, तुमच्या मनाला खूप छान वाटेल. सो त्यामुळे तो व्हिडिओ नाही करता आला ते चांगलं आहे. तर तुम्ही नक्की इथे या एकदा तरी आणि छानपैकी श्रीदेव मार्लेश्वरांचं दर्शन घ्या. मी खाली आलो आणि घेतली भजी प्लेट खायला, कारण परत आम्हाला दोनची एस टी चुकलेली आहे आणि आता आम्ही मग भजी खातोय. तर आता आम्ही एस टीने पुन्हा एकदा आलो आहे देवरुख बस स्टॉपला आणि इकडनं रत्नागिरीसाठी एस टी पकडून जायचं आहे रत्नागिरीला, कारण की अजून एक डेस्टिनेशन करायचं आहे, म्हणजे अजून एक ठिकाणी फिरायचं आहे, गणपतीपुळेच्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं आहे. सो आम्ही आता जाणार आहे गणपतीपुळ्याला, तर त्यासाठी रत्नागिरीची एस टीची आम्ही वाट बघतोय.
व्हिडिओ करेपर्यंत लगेच मिळाली बस रत्नागिरीसाठी आणि आता एस टी पकडली आहे रत्नागिरीसाठी. तर आता निघालो आहे रत्नागिरीला. तर बघूया, आता वाजले आहेत सव्वा पाच झाले, सव्वा पाचचीच एस टी आहे. तर त्यांनी आम्ही चाललो आहे आता रत्नागिरीला.
तर बरोबर सव्वा सातला रत्नागिरी बस स्थानकवर आलो आणि दुसऱ्या बाजूने गणपतीपुळेसाठी शेवटची एस टी सुटत होती, तर आम्ही धावत धावत ती एस टी पकडली आणि मला मस्त पुढे बसायला जागा मिळाली जी ड्रायव्हरच्या बाजूच्या सीटवरती. तर मी इथून मस्त व्ह्यूचा आनंद घेते आता. छान अशी घाटातून बस जाते ते बघायला खूप छान वाटते ते.
फायनली आम्ही गणपतीपुळ्याला पोहोचलो, पण एवढी गर्दी आहे आणि सगळे रूम्स ऑलमोस्ट फुल होते आणि कुठेच मिळत नव्हता रूम. भरपूर शोधल्यानंतर आम्हाला फायनली हा एक रूम मिळाला आणि तो आता आम्ही घेतलेला आहे. आणि आता अजून जेवण आमचं बाकी आहे, तर फ्रेश वगैरे होऊन मग आम्ही जाणार आहे जेवायला.
तर ज्या हॉटेलवर आम्ही रूम घेतला तिथेच त्यांच्याकडे घरगुती जेवणाची पण सोय होती, तर आम्ही इथेच जेवायला घेतलेलं आहे.